नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. आजची आपली रेसिपी असणार आहे मिक्स व्हेज पुलाव. तर पुलावासाठी आपण घेणार आहोत साधारण 4 मोठ्या वाट्या बासमती तांदूळ. तर आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत इथे. थोडीशी फ्लॉवर, त्यानंतर साधारण 2 टोमॅटो मोठे कापून घेतलेले आहेत, फरसबीच्या शेंगा, बटाटे आणि ओले मटार. आणि इथे आपण वाटण करून घेतलेलं आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं फोडणीकरिता. आणि इथे गरम मसाला, त्यामध्ये काळी मिरी, लवंगा, दालचिनी आणि तेजपत्ता घेतलेला आहे. तर आपण आता याला फोडणी करून घेऊयात. आधी आपण यात टाकलेला आहे गरम मसाला आणि आता आपण यामध्ये कांदा परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून तो तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालून वाटणाचा मसाला टाकून तो परतवून घेणार आहोत. तर इथे मसाल्याचा छान सुगंध येतोय. आता इथे आपण एक एक भाज्या ॲड करणार आहोत. सर्वप्रथम हिरवे मटार, फ्लॉवर, बटाटे आणि त्यानंतर फरसबी. आपण आवडीनुसार गाजर किंवा इतर कोणत्याही भाज्या घेऊन मिसळू शकतो. भाज्या व्यवस्थित मसाल्यामध्ये मिसळून घेऊया आणि त्याला साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण लावूया. आता यामध्ये भाज्या बऱ्यापैकी वाफाळलेल्या आहेत. आता आपण यामध्ये धुतलेले तांदूळ मिसळून घेऊया. तर यामध्ये तांदूळ व्यवस्थित मिसळून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी आणि मीठ टाकून घेऊया. आता आपण यातलं पाणी आटून देऊया आणि झाकण लावूया. तर आपला पुलाव शिजून तयार आहे.
तर आपल्याला ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि मधुस किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.